नमस्कार, जनतेचा आसूड या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पठाणवस्ती, काळेवस्ती आणि दबासेवस्ती या तिन्ही शाळांचा संयुक्तिकरित्या आनंदी बाजार या ठिकाणी संपन्न होत आहे आणि आपण बघत आहोत सर्व मान्यवर मंडळी उद्घाटन करण्यासाठी सज्ज आहेत. आनंदी बाजाराचं उद्घाटन झालेलं आहे आणि या आनंदी बाजाराचं दृश्य आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येत आहोत. आपण बघू शकता सर्व पालक मंडळी पिशव्या घेऊन आलेले आहेत. बाजारामध्ये सर्वजण खरेदी करण्यासाठी अगदी पुरुष, महिला आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पालकवर्ग या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी बघू शकता आपण विद्यार्थी आपले जे काय साहित्य आहे ते घेऊन बसलेले आहेत. अगदी अंगणवाडीचे विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी आपण बघतोय. छोटे छोटे बालचमू या ठिकाणी आपण पाहू शकता. बाजारामध्ये लक्ष ठेवण्यासाठी
बिस्किट पुडा, bourbon biscuit, jelly, pen. Biscuit पुडा 5 का है, कुरकुरा 5 का है, पेन 5 का है, डिंक 5 का है, सिस पेंसिल 5 की है, ये बिस्किट पुड़े 5 के है, ये 10 का है, 5 चॉकलेट 5 का है.
काय आहे तुमच्यापाशी?
ये 10 की है, ये 10 रुपए है.
बटाटे 30 रुपये किलो है.
बटाटे 30 रुपये किलो है.
किलो. काय आहे तुमच्यापाशी?
आमच्या पैशी ना टमाटर आहे, बटाटा आहे, अजून मिरच्या आहेत, कांदा आहेत आणि ही शेपूची भाजी आहे, कशाची मला माहित नाही. मेथीची भाजी आहे, कोथिंबीर आहे. इथं आमचं दुकान.
वांग
कसं आहे?
10.
सगळंच काय आहे तुमच्यापाशी?
मेथी.
काय आहे तुमच्यापाशी?
मेथी हाय, कोथमीर हाय, पालक हाय आणि शापू हाय. 10ला हाय. मेथीची भाजी आणि कंस 10ला आणि कंस 5ला.
काय आहे तुमच्यापाशी?
बोर
दाखवा. कितीला आहेत बोरं?
10ला एक ढीग.
काय
घेवडा मिरची
कसा केवढा?
10ला ढीग.
बालाजी. काय आहे तुमच्यापाशी?
मेथी, अंडी, चिकू
आणि कितीला आहे काय?
10.
10 रुपयाला एक अंड. काय आहे तुमच्यापाशी?
गाजर,
गाजर आणि मेथी.
मेथी,
काय आहे तुमच्यापाशी?
चिंच आणि कढीपत्ता.
बोला.
चिंच, कढीपत्ता आणि खजा.
अच्छा, काय घेऊन आलाय?
सोनपापडी.
सोनपापडी. कसा आहे वांग?
वांग 5 रुपयाला 5.
5 रुपयाला 5 वांगी. बोला.
10 रुपयाला मेथी.
10 रुपयाला मेथी. या सर, पुढे या. इथं खाऊचं आपण दुकान बघू शकताय.
रगडा आणि खाजा.
हा, कितीला आहे रगडा?
रगडा खाजा 10ला.
10 रुपयाला रगडा. जर रगडा दाखवा जरा यांचा. काय आहे तुमच्यापाशी?
हा.
काय आहे तुमच्यापाशी?
भेळ
भेळ कशी आहे?
10ला 5 रुपयाला.
10 रुपये प्लेट.
हो.
बर बर बर. काय आहे तुमच्यापाशी? काका, काय आहे तुमच्यापाशी?
कोथिंबीर
कितीला आहे?
10ला 2.
10ला 2.
मिरची, मिरची, लिंब
भेळ कितीला आहे?
5.
5 रुपयाला. तुमच्यापाशी काय आहे?
कोथमीर 5ला.
कोथिंबीर कितीला आहे? उचलून दाखवा बरं. स्वस्त आहे की. काय आहे तुमच्यापाशी?
10ला भाजी.
भाजी काय आहे?
भाजी कांद्याची भाजी
कांद्याची पात कितीला आहे?
10.
10 रुपयाला. हा, काय आहे?
पेन वही, राजगिऱ्याची भाजी, मिरची
कितीला आहे? कितीला भाजी?
10 रुपयाला.
10 रुपयाला. बोला, काय आहे तुमच्यापाशी?
भेळ 10ला.
भेळ कितीला आहे? 10ला. काय आहे तुमच्यापाशी?
घेवडा 10ला.
बर, या.
5 रुपयाला एक पेंडी.
बर,
फुलं
फुलं कशी आहेत फुलं?
10 रुपये किलो.
10 रुपयाला. बोला, काय आहे तुमच्यापाशी?
घेवडा 10 रुपयाला.
कसा आहे घेवडा? 10 रुपयाला तुमचा. काय आहे तुमच्यापाशी?
कोथिंबीर घेवडा.
कोथिंबीर.
हा.
कितीला आहे कोथिंबीर?
कोथिंबीर 5ला एक, घेवडा 10ला. कुबू कोथिंबीर, कुबू, मेथीची भाजी, लिंबू 10.
बर, ठीक आहे. अतिशय उत्साहामध्ये हा बाजार, आनंदी बाजार म्हणतात तसा आनंदामध्ये सुरू आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पठाणवस्ती, काळेवस्ती आणि दबासेवस्ती अशा तिन्ही शाळांचा मिळून हा आनंदी बाजार या ठिकाणी संपन्न.
शेवगा 10ला एक पेंडी. इडली 10ला एक प्लेट. भेळ
भेळ पाठी भरून कितीला आहे भेळ?
हा 10 रुपयाला एक प्लेट. एक प्लेट आहे 10 रुपयाला.
बर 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 बर. काय आहे तुमच्यापाशी? हे काय आणलंय तुम्ही?
भेळ 10 रुपये.
भेळ कितीला आहे? 10 रुपयाला. हा, काय आहे तुमच्यापाशी?
लिंबू लिंबाची कांदा 10ला पावशेर.
हा, काय आहे? कांदा कसा आहे तो? 10ला पावशेर. बर, या सर पुढं. चला, काय आणलं तुम्ही त्याला?
कोथिंबीर
कोथिंबीर कितीला आहे?
10 रुपयाला.
10 रुपयाला. तुम्ही काय आणलंय? तुम्ही काय आणलंय?
गाजर, घेवडा आणि काय ती
काय आहे? माहित नाही.
ही गाजर 10 रुपये.
कितीला आहे गाजर? एक
10 रुपये सगळी एवढी.
सगळी एवढी. बर बर बर. काय आहे तुमच्याकडे?
कोथिंबीर 10ला एक.
हा, कितीला आहे कोथिंबीर? 10ला एक. बर, चला, काय होत
कांदा
सगळं संपलं. काय आहे तुमच्यापाशी?
मेथीची पेंडी.
काय आहे तुमच्यापाशी?
पालक
पालक कितीला पालक?
10 रुपयाला एक पेंडी.
10 रुपयाला एक पेंडी. तुमच्यापाशी काय आहे?
पालक,
पालक. अजून काय काय आहे?
लिंबू, कांदा आणि गाजर.
बर, कांदा.
चला, बाजारामध्ये आपण पालक वर्ग मोठ्या प्रमाणात आहे इथं आपण बघू शकतो. तर आपण विचारूया, प्रतिष्ठित नागरिक आपल्या सोबत आहेत. काय काय घेतलं बाजारामध्ये?
बाजारात लसूण, कोथिंबीर, चुकाभाजी, शेपू, मेथी, घेवडा शेंग, वांगी, टोमॅटो, सर्व प्रकारच्या पालेभाज्या.
विद्यार्थी बरोबर विकतायत का?
विद्यार्थी बरोबर युक्त आहेत.
असले उपक्रम होणे गरजेचं आहे का? काय वाटतं तुम्हाला?
एकदम गरजेचं आहे. असं 2-3-4 महिन्यातून एकदा होतं, त्यामुळे विद्यार्थ्यांना बाजार व्यवहार ज्ञान विद्यार्थ्यांना कळलं जातं.
या बाजारामध्ये आपण फिरत असताना आपल्याला वाटतंय का विद्यार्थ्यांमध्ये तेवढा विश्वास आहे का?
विद्यार्थ्यांमध्ये विश्वास आहे, पण त्यांना 3 महिन्यातून एक कार्यक्रम त्यांना जास्त विश्वास वाटेल. होत गेल्यानंतर त्यांना विद्यार्थ्यांना चालना मिळते एक प्रकारची, की बाजार काय आहे, व्यवहार ज्ञान काय आहे.
ठीक आहे, तर आपण बघू शकता की पालक वर्ग इथं मोठ्या प्रमाणात आहे आणि पालकांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेत आहोत. काय काय घेतलं बाजारात?
बाजारात घेतलं की कोथमीर आहे, टमाटे आहेत, लिंबू आहेत, बरेच काय काय घेतले अजून.
स्वस्त आहे का बाजार, कसा आहे?
काय बरं आहे, स्वस्तच आहे म्हणावं लागेल आता. बराच आहे म्हणायचं, कशाच आहे?
बराच आहे का? महाग वाटतंय का?
काय नाही, काय नाही, बिलकुल नाही, काय नाही.
बाजारात पिशवी भरती असं वाटतंय का तुम्हाला?
भरेल की पिशवी भरायला काय टाइम लागतो तेव्हा त्याला? भरती पिशवी, थोडक्यात भरती पिशवी. <laughs>
पठाणवस्ती जिल्हा परिषद शाळा पठाणवस्ती, काळेवस्ती आणि दबासेवस्ती या तिन्ही शाळांचा मिळून हा आनंदी बाजार इथं संपन्न होतोय. पालकांच्या प्रतिक्रियांमध्ये आपण प्रतिष्ठित नागरिकांसोबत सध्या बोलतो आहोत. काय म्हणणं आहे, बाजार असा झाला पाहिजे का?
चांगल्या प्रकारे बाजार भरलेला आहे, स्वस्त माल आहे, काय एवढे काय काळजी नाही. लोक छोट्या गावात म्हणजे चांगलंच भरलेलं आहे.
विद्यार्थ्यांमधल्या काय प्रतिक्रिया आहेत, काय वाटतं तुम्हाला?
विद्यार्थी चांगले आहेत, सर चांगले आहेत, सगळे चांगले आहेत. व्यवस्था करतात.
जे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानमध्ये सहभागी झालेली ग्रामपंचायत पठाणवस्ती आणि त्या पठाणवस्तीमधील सर्व नागरिक आनंदी बाजार जो भरवलेला आहे त्या आनंदी बाजारामध्ये सहभागी झालेले सर्व पालकवर्ग आपण या ठिकाणी बघत आहोत. विशेष करून महिलांची संख्या या ठिकाणी जास्त आहे.
अजून आम्हाला ह्या मुलांकडून एक चांगली गोष्ट शिकाय भेटली की त्यांचं आर्थिक ज्ञान वाढायला लागलेलं आहे आणि प्लस डिजिटल इंडिया म्हणतात ना, तिकडं आपले मुलं वळायला लागलेली आहेत. आम्ही बाजारात एक वेगळी गोष्ट बघितली की लहान मुलांकडे पण व्यवहारासाठी स्कॅनर ठेवलेले आहेत, म्हणजे मुलांनी स्कॅनर आणलेले आहेत. त्यांचं हे आम्हाला हे सगळं बघून खूप आनंद वाटतोय. आमचा बाजार असाच भराव, आम्ही ही प्रयत्न करू ग्रामपंचायततर्फे. तुमचं धन्यवाद सगळ्यांचं.
या बाजारामध्ये आदरणीय केंद्र प्रमुख या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांनी अगदी बाजारामध्ये खरेदी सुद्धा केलेली आहे. तर त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. सर, काय वाटलं या बाजाराच्या संदर्भात, आपण काय सांगणार?
मुलांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी शाळेमध्ये वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. त्यामध्येच आनंदी बाजार हा एक उपक्रम आहे. त्यामधून विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञानचं ज्ञान होतं आणि विद्यार्थी आपल्या रेग्युलर जीवनामध्ये कुठेही अडणार नाही याची काळजी जिल्हा परिषद शाळा घेत असते. या ठिकाणी भरपूर पालकांनी सुद्धा मोठा प्रतिसाद दिलेला आहे आणि सर्व या ठिकाणच्या पठाणवस्तीच्या शाळा ज्या आहेत त्या सर्वांनी मिळून जो बाजार भरवला हा स्तुत्य उपक्रम आहे.
नमस्कार. बाजार एक नंबर भरवलेला आहे. शासनाने प्रत्येक शाळेत अशीच योजना राबवली पाहिजे. का शेतात पिकवता येतंय पण ते विकता कसं आलं पाहिजे हे सर्व विद्यार्थ्यांना कळलं पाहिजे. धन्यवाद.
बाबी, कसा वाटला बाजार तुम्हाला?
छान आहे, छान आहे. मुलांना तेवढंच एक दिवस आपलं एन्जॉय, महिला पण सगळे आल्यात, सगळं मस्त झालंय.
बाजारात काय काय भेटतंय?
सगळं आहे, मन भाजीपाला, खायला पियाचं सगळं आहे. मस्त बाजार झाला बाळांचा.
शेतकऱ्याचा बाजार.
बाजारातून तुम्हाला काय वाटतं, विद्यार्थ्यांना काय शिकाय मिळतंय?
विद्यार्थ्यांना त्यांना अनुभव भेटतोय की मोठ्यापणी कसा बाजार विकायचा, लहानपणापासूनच अनुभव भेटतोय. एकदम मस्त उपक्रम राबवला शाळेने, त्याबद्दल अभिनंदन आहे.
काय घेतलं तुम्ही?
काय भेळ घेतली. होय होय, स्वस्त आहे.
मुलं विकताय त्याचा आनंद वाटतोय का तुम्हाला?
हो, फार आनंद वाटतोय.
काय काय घेतलं तुम्ही बाजारात?
रगडा सगळं घेतलंय, स्वस्त आहे.
लहान मुलं विकतायत, कसं वाटतंय तुम्हाला?
लय छान वाटतंय.
तुम्ही किंमत कमी बिमी करा म्हणला नाही ना?
नाही.
हाय तसं घेतलंय का?
हाय तसं घेतलंय.
बाजार कसा वाटला भाभी तुम्हाला?
मस्त आहे, छान आहे.
या असले उपक्रम झाले पाहिजेत का?
हो, झाले पाहिजे. हा, झाले.
आपण बघितलं की पठाणवस्तीच्या शाळेमध्ये महिलांची संख्या जास्त आहे बाजारामध्ये. काय वाटतं तुम्हाला, काय काय घेतलं?
मेथीची भाजी, बटाटे सगळं घेतल्या वस्तू.
मुलांना विकता येतात का वस्तू?
येतात, हो येतात मुलं.
बाजार कसा वाटला तुम्हाला?
बरा वाटला. जर बुधवारी भरावा बाजार.
दर बुधवारी भरला पाहिजे अशी त्यांची प्रतिक्रिया आहे.
जसं की आपण नेहमी म्हणतो, आपला भारत देश कृषीप्रधान देश आहे. कृषीप्रधान देशामध्ये शेतकरी आपल्या शेतात भाज्या पिकवतो, तो विविध प्रकारचे फळे फुले यांचं उत्पन्न करतो, पण त्याला स्वतः पिकवलेलं पीक विकण्याची जी कला आहे त्या कलेमध्ये तो कुठेतरी कमी पडतो. या सर्व गोष्टी लक्षात ठेवून शाळेने जो आज आनंदी बाजार केलेला आहे, म्हणजे आपण पिकवू शकतो तर आपण त्या गोष्टी विकूही शकतो, हाच मानस धरून त्यांनी आज आनंदी बाजार म्हणजे छोट्या लहान मुलांना प्राथमिक शिक्षणासोबत व्यवहार ज्ञानाची ओळख व्हावी यासाठी आज हा बाजार भरवलेला आहे. या बाजार
आज ग्रामपंचायत पठाणवस्ती येथे ग्रामस्वराज्य अभियान अंतर्गत आनंदी बाजार हा नाविन्यपूर्ण उपक्रम घेण्यात आला. हा उपक्रम घेण्यामागचा एकच उद्दिष्ट की मुलांची डेअरिंग वाढावी, मुलांना आर्थिक व्यवहाराचं ज्ञान मिळावं. त्यामुळे पालकांमधून मागणी आल्यामुळे आनंदी बाजार हा नाविन्यपूर्ण उपक्रम ग्रामपंचायत पठाणवस्ती यांच्यामार्फत आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास पालकांचा अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळाला.